नमस्कार मंडळी, तुम्ही कमेंट केल्याप्रमाणे आज आपण घेऊन आलो आहे भरिताची रेसिपी. परंतु आजीने जे भरीत बनवलेलं आहे ते क्वचितच कोणीतरी बनवत असेल असं मला वाटतं, कारण अशी युनिक रेसिपी तिची आहे. चला तर रेसिपी तिच्याकडनं पाहूयात.
भरीत बनवण्यासाठी वांगे भाजून घेऊ. वांग्यासंग भेंडी भाजून घ्यायची, त्याच्यामुळे भरीत खमंग होतोय. वांगे भेंडी करपूस भाजून घ्यायचं. वांगे भेंडी भाजून झालेलं आहे, आता काढून घेऊ. चुलीत भाजलेल्या वांग्याचं भरीत अजून खमंग लागते. वांगे काढून घेतल्यात, आता 4-5 मिरच्या आणि भाजून घेऊ. मिरच्या, भेंडी, वांगे थंड झालेत, आता त्याला वाटून घेऊ. वांग्याचे, मिरचीचे, भेंडीचे देठ काढून घेऊ. आता 1 चमचा जिरे खलबत्त्यात वाटून घेऊ. जिरे वाटून झाले, आता भाजलेले शेंगदाणे जाड वाटून घेऊ. शेंगदाणे वाटून झालेले आहेत, आता मीठ टाकून घेऊ. आता ह्याच्यात भाजलेल्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या टाकूत. आता ह्यांना पण वाटून घ्यायचं. मिरची वाटलंय, आता भेंडी पण वाटून घेऊ. जरा चमच्याने खालीवरी करूत, त्याच्याने आणि चांगलं वाटतंय. आता ह्याच्यात भाजलेले वांगे टाकून घेऊत. ह्याला पण बारीक वाटून घेऊत. आता वाटण झालंय, आता मेथी टाकून वाटून घेऊत. तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर ती बी टाकून वाटून घ्या. वाटून झालंय, आता पिलटात काढून घेऊत. कढई गरम झालंय, आता तेल टाकून घेऊत. तेल गरम झालंय, मोहरी आणि जिरे टाकून घेऊत. मोहरी जिरे कडलंय, लसूण कोथिंबीर टाकून घेऊत.
लसूण लालसर झाल्यावर आता भरीत टाकून घेऊ. ह्याला चांगलं परतून घेऊ. लसणाच्या फोडणीनं खमंगपणा येतोय. मला फोडणी जर द्यायचं नसलं तर बी तुम्ही नुसतं खाऊ शकता. आता थोडी हळद घालू, त्याच्याने रंग चांगला येतोय. थोडा वेळाने परतून घेऊ. बनवून तयार झालेले आहे आपलं हे भरीत. तुम्हाला माझी हे पद्धत कशी वाटली? जर आवडली असेल चॅनलला पसंती नक्की द्या. गरमागरम भरीत आपण भाकरी संगे खावा.
तर मंडळी, आमच्या आजीची ही नवीन पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात आजीच्या नवीन रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.